iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पत्रकारासह कुटुंबीयावरती करण्यात आला भ्याड हल्ला. सांगली जिल्हा जत तालुक्यात पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावर थेट हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सत्य मांडणाऱ्या एका निर्भीड पत्रकारावरच नव्हे, तर त्याच्या कुटुंबियांवरही भ्याडपणे हल्ला करण्यात आला. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून संपूर्ण पत्रकार बांधवांच्या आवाजावर घाला असल्याचे स्पष्ट होत आहे. या प्रकरणात अधिक धक्कादायक बाब म्हणजे इतका गंभीर आणि जीवघेणा हल्ला होऊनही पोलिसांनी फक्त नैमिनल एनसी दाखल करून प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होत आहे. हल्लेखोरांवर कठोर कलमे लावण्याऐवजी त्यांचीच पाठराखण केली जात असल्याची भावना आता सर्वसामान्य नागरिकांमध्येही निर्माण झाली आहे. पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबावर हल्ला होतो, धमक्या दिल्या जातात, दहशतीचे वातावरण निर्माण केले जाते आणि त्यावर पोलीस प्रशासन मौन बाळगते, ही बाब अत्यंत गंभीर आहे. कायद्याचा धाक संपला आहे का, की गुन्हेगारांना मोकळे रान दिले जात आहे, असा थेट सवाल आता उपस्थित होत आहे. जर पत्रकारच सुरक्षित नसतील, तर सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेची हमी कोण देणार? सत्य मांडणाऱ्यांवर हल्ले करून आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असेल, तर लोकशाहीचा गळा घोटला जात असल्याचे चित्र आहे. या प्रकरणात तात्काळ गंभीर गुन्हा दाखल करून आरोपींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा पत्रकार संघटना, सामाजिक संघटना आणि लोकशाहीप्रेमी नागरिक रस्त्यावर उतरण्याचा इशारा देत आहेत. हा फक्त पत्रकारावरचा हल्ला नाही, हा सत्यावरचा हल्ला आहे. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.